नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं examparadise या ऑनलाईन यूट्यूब चॅनलवर. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण विद्यार्थ्याच्या मागणीवरून सरळव्याज ट्रिक्स हे भाग पाहणार आहोत. अतिशय महत्त्वाचा भाग आहे, जे की पेपरमध्ये विचारतात, कोणताही पेपर असो. सध्या NTPC चालू आहे, त्यानंतर नुकतेच TETचे फॉर्म निघलेले आहेत. TETचे फॉर्म निघलेले आहेत तर TETची एक्झाम होणार आहे नोव्हेंबर 10 तारखेला. तर त्याच्यामध्ये अतिशय महत्त्वाचा टॉपिक आहे सरळव्याज. ओके, तर चला मग आपण चालू करूया आपल्या सेशनला. पहिले बेसिक लेवलचे क्वेश्चन पाहू, नंतर हार्ड लेवलचे क्वेश्चन पाहू. अतिशय महत्त्वाचे क्वेश्चन आहे जे की परीक्षेतून मी उचललेले आहे आणि तुम्हाला नेहमी विचारतातच, अशा पद्धतीचे क्वेश्चन मी घेतलेले आहेत. तर व्हिडिओ संपूर्ण पहा, त्याच्यामध्ये तुमचा 100% बेनिफिट होईल. चला मग पहिला उदाहरण पहा, स्क्रीनवर आहे. द सा दशे 8% दराने 2500 रुपयाचे 3 वर्षाचे सरळ व्याज किती आणि रास किती, अशा पद्धतीचा प्रश्न आहे. रास आणि सरळ व्याज दोन्ही एकदाच आपल्याला काढायचं आहे, कारण दोन क्वेश्चन आपण एकाच प्रश्नात घेतलेले आहे. मग पहा याचं सूत्र काय आहे, सूत्रानुसार आपल्याला मांडणी करावं लागते. जसं की सरळ व्याज बरोबर म गुणिला द गुणिला क भागीला 100 अशा पद्धतीचं हे सूत्र आहे. विद्यार्थी मित्रांनो, हे सूत्र वापरून आपल्याला ते सोडवावं लागते. ओके, चला मग किमती टाकायचे. म म्हणजे मुद्दल, द म्हणजे दर, क म्हणजे कालावधी. मग आपल्याला भेटते सरळ व्याज. तर पहा इथं घेतलेलं आहे 8% दराने 2500 रुपयाचे 3 वर्षाचे सरळ व्याज भागीला 100. हे 2 0 कट, 2 0 कट. आता लक्ष द्या, 25 8 होतात 200, 200 गुणिला 3 600. ओके, 600 भेटलेला आहे सरळ व्याज. काय भेटलेला आहे? सरळ व्याज भेटलेला आहे. सरळ व्याज 600 भेटलेला आहे. एका प्रश्नाचं उत्तर आपल्याला इथे मिळालेलं आहे विद्यार्थी मित्रांनो. आता आपण रास काढायचे आहे. रास कशा पद्धतीने काढणार, तर रासचं सूत्र आपल्याला माहित असायला पाहिजे. मुद्दल प्लस व्याज मिळून काय होते, रास होते. म्हणजे इथं मुद्दल किती आहे 2500 रुपये आणि सरळ व्याज किती आहे 600 रुपये. आपल्याला भेटते रास, तर यांची प्लस केल्यावर रास भेटते 0 0 0 0 25 आणि 6 31, म्हणजे 3100 रुपये काय आहे, रास आहे. अशा पद्धतीनं आपण दोन्ही प्रश्नाचे उत्तर एकाच याच्यात पाहिलेले आहे. आता आपण समोरच्या प्रश्नाकडे वळूया. आता विद्यार्थी मित्रांनो, उदाहरण क्रमांक आपण दुसरा पाहणार आहोत. पहा कशा पद्धतीनं सोडवायचं. 10 6 10 12.5% दराने 4000 रुपयाचे 2.5 वर्षाचे सरळ व्याज आणि रास किती, अशा पद्धतीचा प्रश्न आहे. मग या प्रश्नाला सोडवण्याकरता याच्या पूर्वीचं सूत्र आपल्याला वापरायचं आहे, परंतु इथं चेक करा, इथं आपल्याला 2.5 महिने दिलेले आहे किंवा मग 2.5 वर्ष दिलेले आहे, सॉरी. तर 2.5 वर्ष कशा पद्धतीने आपल्याला त्याला महिन्यात कन्वर्ट करावं लागेल. मग आता पहा कशा पद्धतीने सोडवणार, तर सरळ व्याजाचं सूत्र पहिले सरळ व्याज काढावं लागेल. सरळ व्याजाचं सूत्र आहे म गुणिला द गुणिला क भागीला 100. तर इथं 12.5% दराने 4000 रुपयाचे अडीच वर्षाचे. तर अडीच वर्षाला कन्वर्ट कसं करणार आपण, तर याला आपण करणार पहा 2, एक वर्ष होते 12 महिन्याचं, 12 दोन्ही 24 महिने, 24 आणि वरचे 6 असे टोटल 30 महिने होतात. काय होतात? 30 महिने म्हणजे 30 महिने म्हणजे अडीच वर्ष होतात. मग इथं आपण 30 महिने लिहिले. आता महिने लिहिले म्हणून इथं आपल्याला छेदात 12 घ्यावे लागेल आणि इथं 100. परंतु लक्ष द्या, इथं 12.5 आहे, इथला पॉईंट काढण्यासाठी आपल्याला छेदात एक शून्य वाढवावं लागते. मग काय करणार आपण, एक स्टेप एक्स्ट्रा नाही लिहायची विद्यार्थी मित्रांनो. काय करायचं, इथं 125च समजायचे याला, याला काय करायचे 125 पॉईंट नंतर एक अंक आहे म्हणून एक शून्य इथं वाढवून टाकायचा. समजलं? आता काय करणार, हे 3 शून्य कट, हे 3 शून्य कट. आता भाग जाते इथं 6 नाही. ओके, साइन दोन्ही 12, 6 पंच 30, बे एक बे, बे दोन्ही 4. आता लक्ष द्या काय उरलेलं आहे, 125 गुणिला 2 गुणिला 5 एवढंच उरलेलं आहे. तर मग पहा 5 दोन्ही 10, 10, 10 गुणिला 125 म्हणजे 1250 रुपये काय आहे, व्याज आहे. 1250 रुपये जर व्याज असेल तर आपल्याला व्याजाचं उत्तर भेटलेलं आहे. परंतु आपल्याला काढायचं आहे रास सुद्धा, म्हणजे एका प्रश्नात आपण दोन प्रश्न क्लिअर करत आहे. तर काय करणार आपण, आता याच्यामध्ये आपण मुद्दल प्लस करणार, म्हणजेच आपल्याला काय भेटेल, रास भेटेल. 0 5 2 आणि हे इथं 5, म्हणजे रास किती होईल, तर रास होईल 5250. अशा पद्धतीनं आपण या प्रश्नाला सोडवलेला आहे. आता पॉईंट काढण्यासाठी आपण एक शून्य वाढवला होता, कारण पॉईंट नंतर एक संख्या होती आणि याला आपण कन्वर्ट केलं महिन्यामध्ये, कारण अडीच वर्ष आहे, आहे की नाही, पूर्णांकात नाही आहे म्हणून आपण काय केलं, त्याला महिन्यात कन्वर्ट केलं, त्याच्यामुळे आपल्याला इथं 12 घ्यावे लागले म्हणून, आणि इथं दिवसात दिलं तर आपल्याला इथं 365 घ्यावे लागतात विद्यार्थी मित्रांनो. अशा पद्धतीने आपल्याला सोडवावं लागते. तेही उदाहरण आपण समोर पाहू. आता विद्यार्थी मित्रांनो उदाहरण क्रमांक तिसरा तुमच्या स्क्रीनवर आहे. कशा पद्धतीने सोडवणार आहोत आपण, द सा द शे 6.1/4% दराने 1600 रुपयाचे 2.2/5 वर्षाचे सरळ व्याज आणि रास किती, अशा पद्धतीचा प्रश्न आहे. आता हे आपल्याला कशामध्ये दिलेलं आहे, तर पूर्णांकयुक्त अपूर्णांकात दिलेला आहे. याला सोडवायचं असं कसं, तर त्याच पद्धतीने आपल्याला सोडवायचा. पहिले याला कन्वर्ट करायचं. पहा 6.1/4 आहे, हे काय आहे, दर आहे. तर या दराला आपण काय करणार, पहिले कन्वर्ट करणार. साइन चौक 24 आणि 1 25, 25 छेदात 4 हे दर आलेला आहे. ओके, 25 छेदात काय आला, दर. आता पहा इथं वर्ष दिलेलं आहे, वर्षाचं रूपांतर करायचं आपल्याला छेद व अंशामध्ये. मग त्याच्यापेक्षा पहा लक्ष द्या कशा पद्धतीनं, तर 5 दोन्ही 10, 10 2 12 छेदात 5 वर्ष.
अशा पद्धतीने आहे. आता विद्यार्थी मित्रांनो याला सोडवायचं कसं, कशा पद्धतीने आपण सोडवणार आहोत पहा. इथं आपल्याला सरळ व्याज काढायचं आहे, तर मग सरळ व्याज सूत्र तुम्हाला माहित आहे, म गुणिला द गुणिला क भागीला 100. मग आता सोडवायचं कसं पहा. इथं दर दिलेला आहे 25 छेदात 4 दिलेला आहे. मग एक काम करायचं, हे छेदातले अंक छेदातच लिहायचे विद्यार्थी मित्रांनो आणि अंशवरीच लिहायचे. मग अशा पद्धतीने आपण लिहिणार. हे पहा, आता हे 12 छेदात 5 अशाच पद्धतीने लिहिलं. मग आता उरलं काय, हे दर भेटला, हे कालावधी भेटला, आता मुद्दल राहिले, मुद्दल दिलेले आहे 1600 रुपये. ओके, भागीला आपण किती घेत असतो 100. आता पहा इथं भाग द्या, 2 0 कट, 2 0 कट, 5 1 5, 5 5 25, 4 1 4, 4 चौक 16. म्हणजेच आता गुणाकार काय उरला तर 5 गुणिला 4 गुणिला 12. मग पहा 5 चौक 20, 20 गुणिला 12, 12 दोन्ही 24 म्हणजे 240 काय भेटलेलं आहे, व्याज भेटलेला आहे. 240 जर आपल्याला व्याज भेटलेला आहे तर हे सरळ व्याजाचं उत्तर भेटलं आपल्याला. आता आपल्याला काढायचं आहे रास. रास काढण्यासाठी 1600 मध्ये 240 टाका, म्हणजेच आपल्याला काय भेटेल रास, 1600 प्लस 240 म्हणजेच 1840. हे काय भेटेल आपल्याला तर रास मिळणार. विद्यार्थी मित्रांनो अशा पद्धतीने आपण हे प्रश्न सोडवत आहोत. आता विद्यार्थी मित्रांनो उदाहरण क्रमांक चौथा तुमच्या स्क्रीनवर आहे. 10 6 10 हे 8.4% दराने 6000 रुपयाचे 40 महिन्याचे सरळ व्याज आणि रास किती, अशा पद्धतीचा प्रश्न आहे. मग याला सोडवणार कसं, त्याच पद्धतीनं 8.4% दर आहे गुणिला 6000 मुद्दल आहे आणि 40 महिने दिले. मी तुम्हाला पहिले सांगितलं महिन्यात दिलं तर इथं आपण गुणाकारात किती छेदात किती घेणार 12 आणि हे 100 ॲज it is. मग पहा हे पॉईंट नंतर एक अंक आहे, हे पॉईंट काढायचं आहे आपल्याला तर एक स्टेप एक्स्ट्रा नाही लिहायची, इथंच पॉईंट कट करून जर 84 समजून घ्यायचे आणि इथं एक शून्य वाढवायचा कारण पॉईंट नंतर एक अंक आहे. आता पहा भाग द्या, 3 0 कट 3 0 कट, 12 1 12, 12 7 84, म्हणजेच आता उरलं काय 7 गुणाकारात 6 गुणाकारात 40. मग पहा साइन 7 42, ओके 42 गुणिला 40, पहा 0 0 4 2 8, 4 चौक 16. हे काय भेटलेलं आहे आपल्याला व्याज मिळालेलं आहे, हे भेटलेलं आहे व्याज. आता आपल्याला रास सुद्धा काढायची आहे. मग आपण 6000 मध्ये 1680 टाकणार. मग किती येणार? तर 0 8 6 7 म्हणजे 7680 रास असेल विद्यार्थी मित्रांनो. I hope तुम्हाला विद्यार्थी मित्रांनो हे उदाहरणं समजत असतील. अशा पद्धतीनं आपण त्याला सोडवू शकतो. जर व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांना हे व्हिडिओ पाठवा, म्हणजेच त्यांचा सुद्धा फायदा झाला पाहिजे विद्यार्थी मित्रांनो. आता विद्यार्थी मित्रांनो उदाहरण क्रमांक आपण पाचवा पाहणार आहोत. द 6 दशे 12.1/2% दराने 20,000 रुपयाचे 146 दिवसाचे सरळ व्याज व रास किती, अशा पद्धतीचा प्रश्न आहे. मग याला सोडवणार कसं? पहिले तर दर आपल्याला कन्वर्ट करून घ्यावा लागेल. तर 12.1/2ला आपण कन्वर्ट केलं तर कशा पद्धतीने 12 2 24, 24 आणि 1 25, 25 छेदात 2 दर आहे आणि इथं दिवसात दिलेला आहे. मी तुम्हाला मगाशी सांगितलं दिवसात दिलं तर इथं आपण किती घेणार, 365 छेदात घेणार. पहा आता कशा पद्धतीनं, तर हे अंशातली क्रिया अंशातच लिहायची. 25 छेदात 2 गुणिला 20,000 छेदात 100, ओके, आणि त्याच्यानंतर 146, 146 तर 365 हे छेदात घ्यायचे. पहा आता मग भाग कसा द्यायचा, भाग कशा पद्धतीने देणार, तर इथं लक्ष द्या, 2 0 कट 2 0 कट. आता जर इथं आपण भाग दिला तर हे भाग आला पाहिजे आपल्याला 73चा. 73चा पाढा लक्षात ठेवायचा विद्यार्थी मित्रांनो. 73चा पाढा कशा पद्धतीने लक्षात ठेवणार, तर 73 1 73, 73 2 146, ओके. त्यानंतर 73 3 219, 73 चौक 292 आणि 73 5 365, 365. हे पाढा पाठच लक्षात ठेवायचा विद्यार्थी मित्रांनो, म्हणजे तुम्हाला समजून जाईल कशा पद्धतीने आपल्याला सोडवायचं आहे. मग पहा हा पाढा अतिशय महत्त्वाचा आहे विद्यार्थी मित्रांनो. एकदा जर तुम्हाला हा पाढा आला तर मग तुम्हाला हे सोपं जाईल. पहा इथं 73चा पाढा म्हटलं तर 73 दोन्ही 146, 73 5 365. इथं लक्ष द्या, 5 1 5, 5 5 25, 2 2 कटले. आता फक्त उरलं काय, तर 5 गुणाकारात 200 म्हणजे 1000 रुपये काय येईल, व्याज येईल. 1000 रुपये काय व्याज. तर आता आपल्याला व्याज तर मिळालेला आहे, आता आपल्याला काढायचा आहे रास. रास कशा पद्धतीने काढणार, तर पहा 20,000 मध्ये 1000 रुपये आपण काय करणार, प्लस करणार 1000 रुपये, तर हे किती होईल, 21,000 रुपये टोटल रास होईल विद्यार्थी मित्रांनो. अशा पद्धतीने आपण त्याला सोडवू शकतो.
पहा, सहावं उदाहरण तुमच्या स्क्रीनवर आहे विद्यार्थी मित्रांनो. द सा दशे 15% दराने एका रकमेचे 3 वर्षाचे सरळव्याज 225 रुपये होते, तर ती रक्कम कोणती आणि रास किती? अशा पद्धतीचे दोन प्रश्न आहे. याच्यामध्ये बी मी एका याच्यात दोन प्रश्न याच्यासाठी विचारत आहे की तुमचं परफेक्ट झालं पाहिजे, एका याच्यात आपल्याला दोन प्रश्न सॉल्व्ह करता आले पाहिजे, म्हणून मी तुम्हाला त्या पद्धतीने विचारत आहे. पहा, आता आपल्याला इथं काय दिलेलं आहे? सरळ व्याज दिलेला आहे विद्यार्थी मित्रांनो. आतापर्यंत आपण सरळ व्याज काढत बसलो, आता सरळ व्याज दिलेला आहे, तर सरळ व्याज अशा पद्धतीने लिहायचं आहे की 225 रुपये सरळ व्याज आहे. दर किती दिलेला आहे? 15 गुणिला 3 वर्षाचे, रक्कम किती? रक्कम माहित नाही म्हणून आपण इथं क्वेश्चन मार्क, छेदात घेत असतो आपण 100, मग याच्या छेदात काही नाही म्हणून इथं 1 घेतला, इथून करा तिरपा गुणाकार, म्हणजेच क्वेश्चन मार्क छेदात जाईल. जसं की पहा, 225 गुणिला 100 छेदात 15 गुणिला 3 अशा पद्धतीचा प्रश्न आहे. मग पहा, याला भाग जातो, भाग किती द्यायचा? 5 ने. 5 त्रिक 15, 5 चोक 20, उरले 2, 5 5 25. आता लक्ष द्या, 3 त्रिक 3 1 3, इथं 15 त्रिक 45 होते, परत भाग जातो 3 न, 3 1 3, इथं 5 उरतात, म्हणजेच उरलं किती तर 5 गुणिला 100, 5 गुणिला 100 उरलं तर ही रक्कम भेटेल आपल्याला 500 रुपये. रक्कम किती भेटेल आपल्याला? 500 रुपये ही रक्कम आहे. मग त्याचं व्याज किती व्हायला लागलं? 225 रुपये. तर 225 याच्यात ऍड केलं तर आपल्याला काय भेटेल? रास भेटेल विद्यार्थी मित्रांनो. आता आपण रक्कम बी काढली आणि रासही काढली. मग पहा, 5 5, 2 2, 5 2 7, म्हणजे 725 रुपये टोटल रास होईल. अशा पद्धतीने आपल्याला सोडवायचा. पहा, इथं काय केलेलं आहे आपण? सरळ व्याज. आता इथं सरळ व्याजाचं सूत्र काय? म गुणिला द गुणिला क. तर इथं मुद्दल माहित नाही आपल्याला, म्हणून इथं आपण क्वेश्चन मार्क दिलेला आहे. दर माहित आहे आणि कालावधी माहित आहे. मग पहा, कालावधी तुम्हाला तर माहित आहे, मग इथं आपल्याला जर महिन्यात दिलं तर छेदात आपल्याला 12 घ्यावं लागतील आणि वर्ष दिवसात दिलं तर आपल्याला इथं 365 घ्यावं लागतील. अशाच पद्धतीने आपल्याला ते सोडवावं लागते. सातवं उदाहरण पाहू आता विद्यार्थी मित्रांनो. द सा द शे 13.2% दराने एका रकमेचे 20 महिन्याचे सरळ व्याज 1100 रुपये होते, तर ती रक्कम कोणती आणि रास किती? अशा पद्धतीचे दोन प्रश्न परत एकदा पाहत आहोत आपण. मग हे दोन प्रश्न पाहत असताना कशा पद्धतीने सोडवणार आहोत? पहा, आपल्याला 1100 रुपये काय दिलेलं आहे? व्याज दिलेलं आहे आपल्याला 13.2%. पहा, लक्ष द्या, इथं 13.2% काय आहे इथं आपल्याला व्याज दिलेला आहे, दर दिलेला आहे, सॉरी. इथं आपल्याला मुद्दल काढायची आहे आणि 20 महिने दिले. इथं महिन्यात दिल्यामुळं आपण काय करणार, एक लक्षात घ्या की इथं आपण महिन्यात दिल्यामुळे इथं 12 घेणार आणि हे 100 ॲज it is. मग आता हे क्वेश्चन मार्क छेदात जाईल विद्यार्थी मित्रांनो, याच्या छेदात काही नाही म्हणून इथं एक घेतला आणि तिरपा गुणाकार केला आपण. कशा पद्धतीने येणार तर पहा, 1100 गुणिला 100 गुणिला 12, ओके, इथं छेदात येईल 13.2 गुणिला 20 अशा पद्धतीने आहे. आता हे पॉईंट नंतर एक संख्या आहे तर हे पॉईंट काढायचा, इथं 132 करायचे, इथं एक शून्य वाढवून टाकायचा, खाली एक पॉईंट नंतर एक संख्या म्हणून एक शून्य आपण वर वाढवला. पहा इथं भाग द्या, 20 एक 20, 20 5 100, म्हणजे इथं हे शून्य कट केला, इथं झाले 50. आता भाग जाते, 12 एक 12, 12 एक 12, उरला 1, 12 एक 12, इथं उरले 11, छेदात फक्त 11 उरलेले आहे. मग पहा इथं 50 उरलेले आहे, हे 11 11 कॅन्सल, इथं हे 11 1 11, हे 2 0 2 0, म्हणजेच पहा लक्ष द्या 100 गुणिला 50 हे एवढंच उरलेलं आहे याच्यातून. तर हे 5000 काय येईल रक्कम, ही काय येईल रक्कम येईल विद्यार्थी मित्रांनो. रक्कम आले तर आपल्याला आता रक्कम मिळालेली आहे. आता आपल्याला काढायचं आहे रास. मग याच्यामध्ये 1100 प्लस केले, किती 1100 प्लस केले तर हे सरळ व्याज प्लस केलं याच्यामध्ये तर आपल्याला रास भेटते 0 0 6, सॉरी 1 आणि हे 6, अशा पद्धतीने आपण याला सोडवू शकतो. ओके, आता उदाहरण क्रमांक 8 आपण पाहणार आहोत. 8.1 3% दराने एका रकमेचे 219 दिवसाचे सरळ व्याज 400 रुपये होते, सरळ व्याज 400 रुपये होते, तर ती रक्कम कोणती आणि रास किती, अशा पद्धतीचे परत दोन क्वेश्चन घेतलेले आहे आपण. तर या दोन्ही क्वेश्चनला कशा पद्धतीने सोडवणार पहा. सरळ व्याज दिलेला आहे 400 रुपये, मग आपल्याला दर दिलेला आहे 8.3.8, 8.1 3, म्हणजे 3 इथं याला कन्वर्ट करून लिहून घेऊ. 8 ट्रिक 24 आणि 1 25 छेदात 3 गुणिला रक्कम माहीत नाही क्वेश्चन मार्क 219 दिवसाची रक्कम माहीत नाही, इथं 100 छेदात, ओके, 219 दिवसाचे म्हणजे इथं 365. आता पहा याच्या छेदात काही नाही म्हणून एक घेतला, इथून तिरपा गुणाकार केला, मग कशा पद्धतीने मांडणार 400 गुणिला 3 गुणिला 100 गुणिला 365 छेदात छेदात घ्या विद्यार्थी मित्रांनो 25 गुणिला 219. मग पहा भाग द्या, तुम्हाला आत्ताच सांगितलेलं आहे 73चा पाढा, 73 1 73, 73 2 146 आणि 73 त्रिक 319, 73 5 365, 3 कटले 3 कटले, 25 1 25, 25 चौक 100. आता लक्ष द्या, 400 गुणिला 5 चौक 20 उरले. ओके, मग पहा हे 3 0 3 0 4 2 8, 8000 रुपये ती रक्कम असेल विद्यार्थी मित्रांनो, रक्कम आपल्याला भेटलेली आहे. आता रास काढायची आहे, तर रास याच्यामध्ये 400 रुपये टाका तर 8400 रुपये काय होईल, रास होईल विद्यार्थी मित्रांनो. सरळ व्याज मुद्दलमध्ये प्लस करावं लागते. अशा पद्धतीनं आपण बरेचसे उदाहरणं पाहिलेले आहे. आणखी एक दोन उदाहरणं घेऊ म्हणजेच तुम्हाला टॉपिक क्लिअर होऊन जाईल, कोणत्याही प्रकारचा अडथळा तुम्हाला येणार नाही पेपरमध्ये. आणि अशाच पद्धतीनं सोडवायचा आहे विद्यार्थी मित्रांनो, याला कोणत्याही प्रकारचा शॉर्टकट नाही आहे, आपल्याला कन्सेप्ट वाईजच पाहायचं आहे, तर एकही उदाहरण तुमचा चुकणार नाही. अशा पद्धतीनं आपण इथं क्लिअर करत आहोत. आता विद्यार्थी मित्रांनो उदाहरण क्रमांक 9 पाहू आपण. 10 10 काही टक्के दराने 5000 रुपयाचे 80 महिन्याचे सरळ व्याजाची रास 7000 रुपये झाली तर व्याजाचा दर किती, अशा पद्धतीचा प्रश्न आहे. मग याला सोडवायचं कसं, इथं आपल्याला सरळ व्याज दिलेलं नाही आहे, त्याच्यानंतर आपल्याला इथं मुद्दल आणि रास दिलेली आहे. मग काय करायचं, आपल्याला सरळ व्याज माहीत नाही, मग कशा पद्धतीने सोडवणार. सर्वप्रथम रास वजा मुद्दल करणार, तर आपल्याला काय मिळणार, व्याज मिळणार. तर व्याज येईल 2000 रुपये, हे भेटलेलं आहे काय व्याज. ओके, मग हे जर व्याज मिळालेलं आहे विद्यार्थी मित्रांनो, आता व्याजाच्या जागेवर लिहिणार आपण सरळ व्याज बरोबर मुद्दल 5000 रुपये. आपल्याला दर काढायचा आहे, दर माहीत नाही, कालावधी आहे 80 महिने, छेदात किती घेत असतो आपण, तर महिन्यात दिल्यावर इथं 12 आणि याच्या छेदात किती राहते विद्यार्थी मित्रांनो, तर 100 राहते. आता याच्या छेदात काही ना म्हणून एक घेतला, इथून केला आपण तिरपा गुणाकार, म्हणजे 2000 गुणिला 100 गुणिला 12, म्हणजे 2000 गुणिला 100 गुणिला 12 छेदात 5000 गुणिला 80 अशा पद्धतीने येणार. पहा आता हे 3 0 कट, हे 3 0 कट. ओके, 5 1 5, 20 5 100. ओके, 20 1 20, 20 चौक 80, बे एक बे, बे दोन्ही 4, बे एक बे, बे सखम 12, म्हणजेच व्याजाचा दर किती आहे 6%. 6% व्याजाचा दर आहे विद्यार्थी मित्रांनो. अशा पद्धतीने आपण याला सोडवू शकतो. ओके, समजलं असेल तुम्हाला, परत एकदा क्लिअर करून देतो मी तुम्हाला स्लोली. पहा काय म्हटलेलं आहे, द सा द शे काही टक्के दराने 5000 रुपयाचे 80 महिन्याची सरळ व्याजाची रास 7000 रुपये झाली तर व्याजाचा दर किती, अशा पद्धतीचा प्रश्न आहे. मग याला सोडवणार कसं, 7000 रुपये वजा 5000 रुपये, हे काय आहे? रास वजा मुद्दल म्हणजेच आपल्याला काय भेटते? व्याज भेटते. सरळव्याज सरळव्याजाच्या जागेवर लिहिला 5000 रुपये मुद्दल आहे, आपल्याला दर काढायचा आहे म्हणून क्वेश्चन मार्क. इथं 80 महिने, महिने म्हटलं म्हणून इथं आपण 12 घेतले, गुणिला 100, इथून केला आपण तिरपा गुणाकार. तिरपा गुणाकार केला, काटछाट केली तर उरलं किती? 6% दर. किती उरलेला आहे? 6% दर. अशा पद्धतीनं आपण या सर्व उदाहरणाला पाहिलेला आहे विद्यार्थी मित्रांनो. हे व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया आपण समोरच्या व्हिडिओमध्ये आणखी काही इंटरेस्टिंग क्वेश्चन घेऊन. धन्यवाद.